नमस्कार मित्रांनो, Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला पाच I P ओबद्दल माहिती देणार आहे. यामध्ये अप्लाय करून तुम्ही दणदणीत पैसा कमवू शकता आणि I P ओमध्ये अप्लाय केल्यानंतर एक चार ते पाच दिवसामध्ये तुमचा पैसा हा एक दोन ते तीन पट आरामात होऊ शकतो. आणि ते कसं आणि कसा I P O apply करायचा हे आज आपण बघूयात. मित्रांनो, जेव्हाही एखादी कंपनी बाजारात नवीन येत असते ती आपले शेअर्स रिटेल इन्व्हेस्टरला, जे मोठे गुंतवणूक गुंतवणूकदार आहेत, जसं की हाय नेट इन्व्हेस्टर ज्यांना म्हणतात एच एन I, त्याच्यानंतर डोमेस्टिक ज्या म्युच्युअल फंड वगैरे असतात त्यांना आणि फॉरेन इन्व्हेस्टरला, सगळ्यांना आपले शेअर ऑफर करत असतात आणि यामध्ये अप्लाय करून आपण हे शेअर मिळवू शकतो. यामध्ये जी अलॉटमेंट असते शेअरची ही पूर्णपणे लॉटरी पद्धतीने असते. म्हणजे यामध्ये कोणतीही स्ट्रॅटर्जी वापरून तुम्हाला घेत शेअर घेता येत नाहीत. तुम्हाला फक्त शेअर अप्लाय करायचे असतात आणि तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला हे शेअर मिळतात आणि चांगले शेअर चांगले I P ओचे जर शेअर मिळाले तर तुमचा पैसा हा एकदमच डबल ट्रिपल होऊ शकतो. कोणत्या I P ओमध्ये अप्लाय करायला पाहिजे, कोणत्या नाही हे आपण आता बघूयात आणि कोणते ते पाच I P O आहेत हे पण आपण आता बघूयात. तर पहिल्या I P ओचं नाव आहे Indegene limited I P O. आपण इथे बघू शकता सहा ते आठ मे हा I P O open राहील. म्हणजे आज हा I P O open झालेला आहे आणि अजून दोन दिवस आहेत या I P ओमध्ये अप्लाय करण्यासाठी. जर आपण लॉट साईज बघितली तर आपण ते बघू शकता की हा एक सिंगल लॉटवाला I P O आहे, ज्यामध्ये आपल्याला तेहतीस शेअर भेटतील आणि आपल्याला चौदा हजार नऊशे सोळा ही अमाऊंट लावावी लागेल. म्हणजे एवढे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये असले पाहिजेत. जेव्हा तुम्ही I P Ola apply करता तेव्हा बँक अकाउंटमधले पैसे हे ब्लॉक होतात आणि जर I P O तुम्हाला लागला तर आदल्या दिवशी बँकेतून हे पैसे कट होऊन शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतील. जर I P O तुम्हाला लागला नाही तर तुमचे पैसे अनब्लॉक होतील आणि तुम्ही ते पैसे सहज वापरू शकता. जर I P O तुम्हाला लागला तर तुम्ही तो पहिल्या दिवशी इतर शेअर जसे विकतात तसेच विकू शकतात, त्यामध्ये कोणतीही अडचण तुम्हाला नाही. तसंच दोन प्रकारचे I P O असतात, एक असतो main board I P O आणि एक S M P I P O. Main board I P O म्हणजे ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांचे I P O जेव्हा येतात तेव्हा आपण पंधरा हजार ही अशी छोटी रक्कम राहूनसुद्धा I P ओमध्ये अप्लाय करू शकतो. पण ज्या S M B I P O असतात, S M B I P O ज्यांचं मार्केट कॅपिटल छोटं असतं त्यामध्ये लॉट साईजने अप्लाय तुम्हाला अप्लाय करावं लागतं आणि अशा कंपन्यांचे शेअरची लॉट साईज ही कधी कधी बाराशे, हजार, दोन हजार अशी असते, ज्यामध्ये तुम्हाला एक लाख वीस हजार ते दीड लाखापर्यंत अमाऊंट बँकेत असेल तरच तुम्ही ते अप्लाय करू शकता. तर आज आपण दोन main board I P O म्हणजे जे छोटे I P O ते बघणार आहोत आणि तीन मोठे I P O बघणार आहोत. त्यातला पहिला I P O हा छोटा I P O आहे, इंडिजन I P O. यामध्ये चौदा हजार नऊशे सोळा रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये असतील तर तुम्ही ते अप्लाय करू शकता.
जर कं त्यानंतर जर कंपनीचा परफॉर्मन्स बघितला आपण तर आपण इथे बघू शकता की एकतीस मार्च दोन हजार बावीसला रेव्हेन्यू हा सोळाशे नव्वद होता. त्यानंतर व पुढच्या वर्षी वाढून हा तेवीसशे चौसष्ट झाला आणि हा फक्त आता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकोणावीसशे सत्तर रुपये आहे. म्हणजे अजून एक क्वार्टरचा रेव्हेन्यू ॲड होणं बाकी आहे. जर प्रॉफिट बघितलं तुम्ही तर पहिले एकशे बासष्ट होतं, ते दोनशे सहासष्ट झालं आणि आता तीन तीन क्वार्टरचं दोनशे एक्केचाळीस झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिटही हे वाढतं आहे. तर कंपनी ही चांगली आहे. कोणताही I P O लिस्टिंगच्या दिवशी किती गेन देऊ शकतो याचा अंदाज आपण ग्रे मार्केट प्राईज बघून लावू शकतो. जेवढी ग्रे मार्केट प्राईज असते तेवढं प्रॉफिट होण्याचे चान्सेस लिस्टिंगच्या दिवशी असतात. जर तुम्हाला शेअर लागला तर लिस्टिंगच्या दिवशी विकून तुम्ही तेवढे पैसे कमवू शकता. ग्रे मार्केट प्रीमियम जर कमी असेल तर तुम्ही I P O लावला नाही पाहिजे. त्यामुळे कोणताही I P O बघण्याच्या आधी ग्रे मार्केट प्राईस बघणं आवश्यक आहे. तर इंडिजन I P ओचे ग्रे मार्केट प्राईस आपण बघूयात. आपण इथे बघू शकता की एकोणतीस तारखेला एकोणतीस एप्रिलला सदोतीस टक्के ग्रे मार्केट प्रीमियम होतं, म्हणजे चारशे बावन्न रुपयाचा शेअर आणि त्यावर एकशे एकोणसत्तर रुपये तुम्हाला फायदा होणार होता. तर टोटल जर आपण पैशामध्ये बघितलं, टक्क्यामध्ये बघितलं तर सदोतीस पॉईंट एकोणचाळीस टक्क्यांचा तुम्हाला फायदा होणार होता. पुढच्या दिवशी हा वाढून जवळजवळ पन्नास टक्के झाला. त्यानंतर त्रेपन्न, चोपन्न, अठ्ठावन्न आणि आज थोडासा हा पडलेला आहे, इथे सत्तावन्न टक्के झाला होता. त्यानंतर जर आपण बघितलं तर आज अजून थोडीशी घसरण होऊन त्यात जवळजवळ छप्पन्न पॉईंट बेचाळीस टक्क्यांचा प्रॉफिट तुम्हाला होईल. म्हणजे चौदा हजार नऊशेचा जर I P O तुम्ही लावला तर तुम्हाला आठ हजार दोनशेपर्यंत प्रॉफिट होऊ शकतं. म्हणजे तुमचे चौदा हजार तुम्हाला परत भेटतीलच, वरून आठ हजार दोनशे रुपयाचं तुम्हाला प्रॉफिट भेटेल जर हा I P O तुम्हाला लागला आणि तुम्ही जर पहिल्याच दिवशी हा विकला. अजून दोन दिवस बाकी आहेत. हा ही I P Ochi price, he G M P J आहे ही वरही जाऊ शकते, खाली जाऊ शकते. पण जसा I P Ocha trend बघितला तर आधी जी एम पी वाढलेला होता, आता दोन दिवस मार्केट पडल्यामुळे हा खाली गेला असेल. जर मार्केट चांगलं राहिलं तर हा याचं जे जी एम पी आहे हा सत्तर टक्क्यापर्यंत पण जाण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही हा I P Ola track करत राहा आणि आठ तारखेला हा I P O भरण्यासाठी तुम्ही तयार राहा. त्यासाठी आवश्यक असलेली अमाऊंट तुम्ही आपल्या अकाउंटमध्ये तयार ठेवावी. जर आपण पुढचा I P O बघितला तर पुढचा I P O आहे टी बी ओ टेक. हा पण एक मेनबोर्ड I P O आहे, म्हणजे I P O हा छोटा आहे, मोठा लॉट साईजचा नाही आहे. आणि याची ओपनिंग आहे आठ मेला, म्हणजे हा I P O open व्हायला अजून वेळ आहे. आठ ते दहा मे पर्यंत हा ओपन राहील, आठ नऊ दहा. जर आपण लॉट बघितले, जसं मी तुम्हाला सांगितलं की लॉट साईज ही कमीच आहे, आपण इथे बघू शकता की जर रिटेल इन्व्हेस्टर तुम्ही आहात तर एक लॉट तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला सो सोळा शेअर्स येतील आणि चौदाशे चौदा हजार सातशे वीस रुपये तुम्हाला लावावे लागतील.
एवढे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये असतील तर तुम्ही हा ॲप्लो I I P Ola apply करू शकता. जर कंपनीच्या परफॉर्मन्समध्ये बघायचं ठरवलं तर आपण इथे बघू शकता की कंपनीचं हे रेव्हेन्यू जो होता, सेल्स पाचशे अकरा होता न दोन हजार बावीसला, तो वाढून एक हजार पंच्याऐंशी झाला आणि आता हा तीन क्वार्टरचा एक हजार एकोणचाळीस आहे. जर प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितला आपण तर हा तेहतीस टक करोडचं प्रॉफिट होतं, ते एकशे अठ्ठेचाळीस झालं आणि आता तीन क्वार्टरचं एकशे चोपन्न आहे, म्हणजे प्रॉफिट हे चांगलं वाढत आहे. तर ही कंपनी चांगली आहे. जर आपण जी एम पी बघायचं ठरवलं तर आपण इथे बघू शकता जी एम पी हा सुरुवातीला झिरो होता, त्यानंतर हा वाढून पन्नास टक्के, छप्पन टक्के, एक दिवसमध्ये तो पडला पंचावन्न टक्के आणि आता सत्तावन्न पॉईंट एकसष्ट टक्के. म्हणजे मागच्या I P O जो होता त्याच्यातही छप्पन टक्क्याचा जवळजवळ तुम्हाला प्रॉफिट होणार होतं आणि ह्या I P ओमध्ये पण तुम्हाला सत्तावन्न टक्क्यांचं प्रॉफिट, म्हणजे जर कॅल्क्युलेट केलं चौदा हजार सातशे रुपये लावून तर आठ हजार दोनशे ते आठ हजार पाचशेपर्यंत तुम्हाला चांगला नफा होऊ शकतो. या I P ओमध्ये पण अजून दहा तारखेला हा क्लोज होणार आहे, चार दिवस बाकी आहेत. तर तुम्ही I P O track करू शकता. ग्रे मार्केट प्राईस जर तुम्हाला चांगली वाटली तर तुम्ही नक्कीच या I P ओमध्ये अप्लाय करू शकता. तुम्ही दोन्ही I P ओमध्ये अप्लाय करावं असं मला वाटतं. त्यासाठी आवश्यक असलेली अमाऊंट फक्त आपल्या खात्यामध्ये तुम्ही आत्तापासूनच जमा करायला सुरुवात करावी. त्यानंतरचा पुढचा I P O बघितला तर आपण बघू शकता हा एक S M E I P O आहे, ज्यामध्ये तुम्हाला लॉटने हा I P O घ्यावा लागेल. I P ओचं नाव आहे रिफ्रॅक्टरी शेप्स लिमिटेड. हा I P O सहा मे ते नऊ मे ओपन असेल. आज पहिला दिवस ह्या I P ओचा झालेला आहे. आपण जर लॉट साईज बघितली तर आपण इथे बघू शकता की एक लॉटमध्ये तुम्हाला जवळजवळ चारशे शेअर चार हजार शेअर येतील आणि टोटल अमाऊंट ही एक लाख चोवीस हजार रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये ठेवावे लागतील, तरच तुम्ही ह्या I P ओमध्ये अप्लाय करू शकता. जर कंपनीचा परफॉर्मन्स बघायचं ठरवलं तर आपण इथे बघू शकता की रेव्हेन्यू हा दोन हजार सहाशे करोड होता, त्यानंतर तीन हजार आठशे आणि आता तीन हजार हा तीन क्वार्टरचा आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितलं तर दोनशे सत्त्याऐंशी होता, इथे थोडासा कमी झाला एकशे एक्क्याण्णव, पण आता परत तीन क्वार्टरचा तीनशे सात आहे, एका क्वार्टरचा अजून याच्यामध्ये ॲड होईल. जर आपण जी एम पी बघायचा ठरवला तर याचा जी एम पी हा सुरुवातीला सोळा टक्के होता, जो की वाढून आता एक्केचाळीस टक्क्यापर्यंत गेलेला आहे. म्हणजे एक लाख चोवीस हजार रुपये लावून जर तुम्ही तुम्हाला एक्केचाळीस किंवा पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जरी जी एम पी भेटला आणि जर तुम्हाला हा I P O लागला तर लिस्टिंगच्या दिवशी तुम्हाला जवळजवळ पन्नास हजाराचा फायदा होईल. म्हणजे मित्रांनो, अमाऊंट जास्त असेल तर फायदाही जास्त होतो. पंधरा हजाराच्या I P ओमध्ये सत्तावन्न टक्क्याला सुद्धा साडेआठ हजारच रुपये भेटत होते, पण याच्यामध्ये तुम्हाला चाळीस पंचेचाळीस टक्क्यामध्ये सुद्धा पंचावन्न हजाराचा फायदा होणार आहे. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये जर तुमचा पैसा जास्त लावणार तर प्रॉफिट तुम्हाला हे नक्कीच जास्त भेटणार. त्यामुळे शक्य असेल तर ही अमाऊंट तुम्ही नक्कीच जमा करावी आणि हा I P O apply करावा. अजून दोन अजून याच्यापेक्षा दोन अजून चांगले I P O आहेत, त्या पण आपण डिस्कस करूयात. तर जर पुढचा I P O आपण बघितला तर स्लोन इन्फोसिस्टम, इथे नाव बघू शकता. हा I P O तीन मे ते सात मे म्हणजे उद्या याचा शेवटचा दिवस असेल अप्लाय करण्याचा. ऑलरेडी दोन दिवस ओपन झालेला आहे, म्हणजे शुक्रवारी ओपन झाला होता, आज सोमवार आणि उद्या शेवटचा दिवस असणार आहे. जर कंपनीचा लॉट बघितले आपण तर आपण इथे बघू शकता की एक लॉटमध्ये सोळा सोळाशे शेअर्स येतील आणि एक लाख सव्वीस हजार चारशे रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये असावे लागतील जर तुम्हाला I P O apply करायचा असेल तर. जर कंपनीच्या परफॉर्मन्सबद्दल बघितलं आपण तर इथे बघू शकता की दोन हजार सहाशे रेव्हेन्यू होता, तो वाढून तीन हजार सत्याहत्तर झाला आणि आता तो तीनच क्वार्टरचा तीन हजार चारशे आहे. यामध्ये एका क्वार्टरचा ॲड झाला तर तो अजूनही वाढेल. जर प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितला तर अडतीस हज करोडचं होतं जे चौऱ्याहत्तर करोड झालं आणि आता दोनशे चौऱ्याऐंशी फक्त तीन क्वार्टरचा आहे. म्हणजे ग्रोथ ही खूप चांगली आहे. आणि जी एम पी काय दाखवतं की कंपनीला डिमांड किती आहे शेअर मार्केटमध्ये. जर कंपनी चांगलं प्रॉफिट करते, मागे आपण जी कंपनी बघितली त्याच्यापेक्षा याचे प्रॉफिट जास्त चांगले वाढतात, तर ऑब्व्हियसली याचा जी एम पी जास्त असणार आहे. तर आपण बघू शकतो इथे इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही की आधी हा जी एम पी होता या कंपनीचा पंचवीस टक्के, जो वाढून पन्नास झाला. त्यानंतर आपण वर जर बघितलं तर हा वाढून आता जवळजवळ अठ्ठ्याऐंशीपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे एक लाख चोवीस हजार किंवा सत्तावीस हजार जे I P Ochi price होती तेवढे अमाऊंट तुम्ही अप्लाय केलं, तुम्हाला I P O लागला तर पहिल्याच दिवशी तुम्हाला जवळजवळ एक लाखाचा प्रॉफिट होईल, एक लाख ते एक लाख दहा हजाराचा. तर म्हणजे काही चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला पन्नास हजार एक लाख असा प्रॉफिट होऊ शकतो. तर तुम्ही अशा I P ओमध्ये नक्कीच अप्लाय करायला पाहिजे आणि याच्यामध्ये काहीच रिस्क नाही आहे. तुम्ही पहिल्या दिवशी तुमचा I P O एकदम आरामात विकू शकता, जसे बाकी शेअर विकता तसे, आणि तुम्ही हा पैसा कमवू शकता. फक्त ही लॉटरी सिस्टम असल्यामुळे I P O तुम्हाला अलॉट होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, पण जर I P O तुम्हाला अलॉट झाला तर तुम्ही मात्र दणदणीत पैसा कमवाल हे निश्चित आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक S M P I P O जो लॉटवाला I P O आहे आपण तो बघूया आणि तो खूपच जास्त तुम्हाला मोठा पैसा कमवून देऊ शकतो. त्यामुळे हा I P O बघून तुम्ही नक्कीच पैशाची व्यवस्था करावी असं मी सांगेल आणि हे तुम्हाला सुद्धा वाटेल. चला बघूया कोणता आहे तो I P O. तर आपण इथे बघू शकता मित्रांनो, ह्या I P ओचं नाव आहे विन्सोल इंजिनियर लिमिटेड. सहा मे ते नऊ मे हा I P O open असणार आहे. आज एक दिवस झाला, अजून दोन दिवस बाकी आहेत. दोन दिवस तुमच्याकडे आहेत पैसे गोळा करण्यासाठी मित्रांनो. कारण याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला आता पुढे सांगतो.
पहिले आपण बघूया की अमाऊंट किती लागणार आहे आपल्याला. तर हा एक लॉट सोळाशे सोळाशे शेअरचा असणार आहे आणि एक लाख वीस हजार अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये पाहिजे. जर एवढी अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये असेल तर तुम्ही I P ओमध्ये अप्लाय करू शकता. आणि हा I P O जर तुम्हाला लागला, त्याआधी आपण बघूया पहिले, त्याआधी आपण कंपनीचा परफॉर्मन्स बघूया कसा आहे. तर आपण इथे बघू शकता सहा हजार रेव्हेन्यू होता जो सहा हजार पाचशे झाला आणि हा तीन क्वार्टरचा पाच हजार दोनशे आहे. जर प्रॉफिट बघितलं तर एकशे आठ होतं जे पाचशे आठ झालं, म्हणजे जवळजवळ पाच पट झालं. आणि आता इथे सहा हजार सहाशे सत्याहत्तर आहे जे तीन क्वार्टरचं आहे, यामध्ये एक क्वार्टरचे प्रॉफिट अजून ॲड होतील, म्हणजे परफॉर्मन्स चांगला आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी एम पी. तुम्ही आता जी एम पी बघताल यामध्ये मित्रांनो, आपण इथे बघू शकता जी एम पी हा ऐंशी टक्के होता, तो वाढून एकशे सव्वीस टक्के झाला. त्याच्यानंतर तो वाढून एकशे सहासष्ट टक्के झाला. त्याच्यानंतर इथे थोडी घसरण झाली, एकशे पासष्ट टक्के झाला. आणि इथे कंटिन्युअस तीन दिवस हा सेम होता. आणि आज लेटेस्ट सहा तारखेचा जर आपण जी एम पी बघितला तर तो आहे एकशे त्र्याहत्तर टक्के. म्हणजे एक लाख वीस हजार रुपये लावले तुम्ही तर तुम्हाला दोन लाख सात हजार ते दोन लाख दहा हजाराचं प्रॉफिट ह्या एका I P ओमध्ये होऊ शकतं. म्हणजे एक तीन ते पाच दिवसामध्ये तुमचा पैसा हा डबल होतोय, डबल ट्रिपल होतोय. म्हणजे एक लाख वीस हजार लावायचे आणि दोन लाख दहा हजार प्रॉफिट, म्हणजे टोटल तीन लाख तीस हजार तीन लाख चाळीस हजारची अमाऊंट परत तुम्हाला भेटेल फक्त तीन ते पाच दिवसामध्ये. तर इतकी चांगली संधी तुमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही नक्कीच एक लाख वीस हजार गोळा करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही जर जास्त पैसे गोळा करू शकत असाल, दोन लॉटचे गोळा करू शकत असाल, तर आपल्या फॅमिली मेंबरमध्ये कोणाचं डीमॅट अकाउंट असेल तर त्यांच्या अकाउंटवरून सुद्धा तुम्ही अप्लाय करावं. कारण की हा I P O जर तुम्हाला लागला तर सरळ सरळ दोन लाख सात हजार ते दोन लाख दहा हजार रुपये कमवण्याची संधी तुमच्याकडे उपलब्ध असेल. मित्रांनो, I P ओमध्ये पैसा लावणं हे तेवढंच सेफ आहे जसं आपण शेअर घेतो. यामध्ये कोणतीही रिस्क नाही आहे, कोणताही म्हणजे खोटा धंदा नाही आहे यामध्ये. तुम्हाला कंपनीचे शेअर भेटतात, ते कमी भावामध्ये भेटतात, कारण की ते इनिशियल तुम्हाला ऑफर करते कंपनी, आणि जेव्हा ते लिस्ट होतील तेव्हा त्यांची प्राईस वाढते, कारण की मार्क डिमांड जास्त असल्यामुळे शेअरची भाव वाढतात आणि तुम्ही लगेच आपला शेअर विकून पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा करून घेऊ शकता. यामध्ये कुठेही धोका नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच अप्लाय करावा. आणि एक स्ट्रॅटर्जी म्हणजे एक ट्राय म्हणून एका अकाउंटवरून अप्लाय करण्याच्या ऐवजी आपल्या फॅमिली मेंबरमध्ये जेवढे लोक आहेत त्यांच्या नावावर जर डीमॅट अकाउंट असेल आणि तुमच्याकडे तेवढा पैसा असेल तर वेगवेगळ्या अकाउंटवरून तुम्ही अप्लाय केलं पाहिजे. म्हणजे कोणाच तरी एका नावावर जर लागला तर तेवढा तुम्हाला फायदा होऊ शकतो. जे मोठे I P O लावू शकत नाही आहेत त्यांच्यासाठी दोन छोटे I P O पण आपण डिस्कस केलेलेच आहेत.
तर ते तुम्ही बघू शकता. पन्नास पन्नास टक्के डिस्काउंट दोन I P O तुम्ही भरले तर आठ आठ सोळा हजार रुपयाचा प्रॉफिट तुम्हाला हा आरामात होऊ शकतो. आणि जी एम पी तुम्ही ट्रॅक करत राहावं. जी एम पी बघून तुम्ही निर्णय घ्यावा आणि अप्लाय करावं. जी एम पी म्हणजे असं काही ठोस काळ्या दगडावरची पांढरी रेघ वगैरे नाही आहे, पण जनरली जेवढा मार्केटचा ट्रेंड असतो, जी एम पीमध्ये जर जेवढी प्रॉफिट दाखवता आहे तेवढं लिस्टिंग त्याच्या होण्याचे चान्सेस हे नव्वद ते शंभर टक्के जवळजवळ असतातच. त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करावा, स्टडी करावा आणि त्यानंतर ह्या I P ओमध्ये अप्लाय करावं. जर व्हिडिओ तुम्हाला लाईक आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या वेगळ्या वेगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.